Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
स्वर्गवासी आर. आर. आबा यांचे सुपुत्र आमदार रोहितदादा पाटील यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांची सांगोला येथे सदिच्छा भेट घेतली. लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी त्यांचा सत्कार केला. भेटीदरम्यान स्वर्गवासी आबासाहेब आणि स्वर्गवासी आर. आर. आबा यांच्या ऋणानुबंधावर चर्चा झाली. तसेच स्वर्गवासी आबासाहेब आणि स्वर्गवासी आर. आर. आबांनी शेतीच्या पाण्यासाठी केलेले प्रयत्न यावरही सखोल चर्चा झाली. आबासाहेब आणि आर. आर. आबा जरी वेगवेगळ्या पक्षात काम करीत असले तरी विकासाच्या मुद्द्यावर ते एकदिलानं काम करीत होते, असे या दोन युवा आमदारांच्या बोलण्यातून आले. येणाऱ्या काळात स्वर्गवासी आबासाहेब आणि स्वर्गवासी आर. आर. आबा यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण राजकारण बाजूला ठेवून दोघे करण्याबाबत दोन्ही नेत्यांमध्ये एकमत दिसून आलं. या दोन नेत्यांच्या भेटीने स्वर्गवासी आबासाहेब आणि स्वर्गवासी आर. आर. आबा यांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला असल्याचे मत शेका पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी सांगितले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.